बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्या पोलीस भरतीची जी वयोमर्यादा आहे आणि तुमचे फॉर्म भरण्याची मुदत वाढेल का, संपूर्ण डाऊट तुमच्या या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. आणि बघा मित्रांनो, एकशे बावीस मुलं वेटिंगवाले बोलवणार आहेत का मुंबईला, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बघा आता तुमचे शासनाने पंधरा तारखेपर्यंत मुदत वाढीव वाढीव मुदत दिलेली होती आपल्याला पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याची, ठीक आहे. तसंच बघा मित्रांनो, आता वयोमर्यादा वयोमर्यादा संदर्भात अजून काही ऑफिशियल माहिती काही शासनाने परिपत्रक किंवा जी आर आलेला नाही आहे. त्यामुळे आपण असं सांगू शकत नाही की वयोमर्यादेमध्ये वाढ होणार आहे, काय होणार आहे, ठीक आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, आता भरपूर विद्यार्थी आणि S B S C caste. बघा मित्रांनो, महत्त्वाचा विषय S B S C caste. तुमचे जे S B S C caste आहे ते तुम्ही काढून घ्या मित्रांनो. तर त्याच्यात काही माहिती अजून आली नाही की तुमची बघा दोन दिवस म्हणजे दोन दिवस तुमची मुदतवाढ देण्यात आलेली आहे पोलीस भरतीला. पंधरापासून आता सतरा तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, ठीक आहे. त्यामुळे आजची तुमची सोळा तारीख आहे, आता तुमचा एकच दिवस बाकी आहे. आणि भरपूर विद्यार्थ्यांची S B S C caste अजून काढलेली नाही, कोणाची फक्त पोच पावती आहे, कोणाचं काय प्रॉब्लेम आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं डॉक्युमेंट अपूर्ण आहे. त्यामुळे आता शासन यावर काय निर्णय घेतं काय नाही, आपण आता नवीन माहिती जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत चला आणि कंटिन्यू आपल्या व्हिडिओला फॉलो करत चला, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांना वयोमर्यादामध्ये आता म्हणजे वयोमर्यादा त्यांची संपलेली आहे, पण अजूनपर्यंत काही जी आर काही स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे आपण असं सांगू शकत नाही की वयोमर्यादा वाढ होईल, ठीक आहे. जोपर्यंत शासनाला काही ऑफिशियल माहिती येत नाही, जी आर येत नाही तोपर्यंत. आणि बघा, एकशे बावीस मुलं जे आहेत ते वेटिंगवाले त्यांना बोलवणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, ठीक आहे. त्यामुळे बघा, आपले व्हिडिओ रेग्युलर आपण व्हिडिओ टाकत असतो पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती नवीन अपडेट आपण तुम्हाला देत असतो. त्यामुळे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत चला आणि शेअर करत चला, ठीक आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांचे आता वेगवेगळे प्रश्न आहेत. तर भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की आता पोलीस भरतीचं काय होईल काय नाही. तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला एकाच दिवशी तुमची परीक्षा पण होणार आहे, ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.